नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर मी विशाल नवगिरे, देश का किसान या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत करतो. तर आजचा टॉपिक आहे कलिंगड. हे पाहू शकताय कलिंगड. कलिंगड दाखवा कॅमेरामॅन. कलिंगडला या लागवड करून 15 दिवस झालेले आहेत. तर 15 दिवसात ह्या कलिंगडने अशी ग्रोथ घेतलेली आहे आणि पाहू शकताय कलिंगडवर नागाळी किंवा कोणत्याही रोगाचा कसलाही प्रादुर्भाव झालेला नाही. आणि याचं मुख्य कारण म्हणजे प्रोटेक्शन पेपर टाकणे. प्रोटेक्शन पेपर टाकल्यानंतर कलिंगड तुम्हाला 100% सक्सेस होणार म्हणजे होणारच. कारण थ्रिप्स, मावा, तुडतुडे, नागाळी, लाल कोळी याचा प्रादुर्भाव होणारच नाही. आणि कलिंगड लागवड केल्यापासून 15 दिवस फक्त ह्या प्रोटेक्शन पेपर टाकायचा आहे. आणि ह्या प्रोटेक्शन पेपरचा फायदा तुम्ही पाहू शकताय, कलिंगड कशी कॅनॉपी वगैरे आहे आणि ह्याचा शेंडा कसा आहे. आणि आता सध्या कलिंगडला व्हायरसचं प्रमाण एवढं वाढलेलं आहे आणि त्या व्हायरसमुळं आणि फवारण्यामुळं इतकं कलिंगडचं प्लॉट फेल गेलेत. तर याचा शेतकऱ्यांनी विचार करून प्रोटेक्शन पेपरचा जसा आपण खरबुजावरती वापर करतो तसा कलिंगडवर देखील वापर करावा. अशा प्रकारे वापर केल्यानंतर कलिंगडचं 30-40 टन ॲव्हरेज तुम्हाला 100% निघेल याची मी गॅरंटी देतो. कारण तुम्हीच पाहू शकता हा प्लॉट कशा प्रकारे ग्रो झालेला आहे. 15 दिवसात एवढी वाढ झालेली आहे मित्रांनो. 15 दिवसात आता अशी वाढ झालेली आहे. आणखीन यावरती 5 दिवस प्रोटेक्शन पेपर ठेवायचा आहे आणि नंतर प्रोटेक्शन पेपर काढून टाकायचा आहे. तर तुम्ही देखील प्रोटेक्शन पेपरचा वापर करून कलिंगडचं ॲव्हरेज उत्पन्न घ्या आणि व्हायरस आणि लाल कोळी, मावा, तुडतुडं यापासून कलिंगडचा बचाव करा. त्यासाठी प्रोटेक्शन पेपरचा आवर्जून वापर करा. आणि पाहू शकताय सगळा प्लॉट अशा प्रकारे ग्रो झालेला आहे. कलिंगड काय असं जास्त खरबूजसारखं असं फुगलेलं दिसत नाही, कारण त्याचं वेल आडवं असतात. तरी देखील ही वाढ 15 दिवसाच्या मानाने एकच नंबर आहे. आणि याचा फायदा आता शेतकऱ्याला असा होणार आहे, फवारण्या तर वाचल्या त्याच्या आणि सेकंड किंवा थर्ड पिकाचं हे प्रोटेक्शन वापरलेलं आहे. नवीन देखील वापरू शकता. प्रोटेक्शन काय 5-6 पिकापर्यंत टिकू शकतं एकदम व्यवस्थित जर वापरलं तर. या शेतकऱ्याने 2-3 पिकं खरबुजाची काढून नंतर प्रोटेक्शन पेपरचा या कलिंगडवरती वापर केलेला आहे. तुम्ही देखील महाराष्ट्रातून कुठून व्हिडिओ बघत असाल तिथं या प्रोटेक्शन पेपरचा वापर करून कलिंगडचं बंपर उत्पन्न घ्या आणि तुमच्या शेतामध्ये 100% कलिंगड लावणारी जी शेतकरी आहेत त्यांनी प्रोटेक्शन पेपरचा काय फायदा आहे तर ते एकदा यूज करून पहा. आणि माहिती आवडल्यास माझ्या चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करा. जय जवान, जय किसान.